सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागरूक. आपण पाहताय महादूत न्यूज.
चोपडा नगरपरिषदेच्या विविध विषय समित्यांच्या सभापतींची निवड जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार आज पार पडली. नगरपरिषदेच्या सभागृहात ही प्रक्रिया पार पडत असून सर्व विषय समित्यांच्या सभापतींची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. विषय समित्यांच्या सभापतीपदासाठी इच्छुक नगरसेवकांनी मुख्याधिकाऱ्यांकडे आपली नामनिर्देशन पत्रे दाखल केली होती. मात्र दाखल नामनिर्देशनांच्या विरोधात कोणतेही दुसरे अर्ज न आल्याने सर्व संबंधित नगरसेवकांची विषय समित्यांच्या सभापतीपदी बिनविरोध निवड जाहीर करण्यात आली. निवड झालेल्या विषय समित्यांचे सभापती पुढीलप्रमाणे आहेत. सार्वजनिक बांधकाम समितीच्या सभापतीपदी हुसेन पठाण, शिक्षण समितीच्या सभापतीपदी अमोल पाटील, स्वच्छता, वैद्यकीय व सार्वजनिक आरोग्य समितीच्या सभापतीपदी रमेश शिंदे, पाणीपुरवठा व जलनिस्सारण समितीच्या सभापतीपदी किशोर चौधरी, महिला व बालकल्याण समितीच्या सभापतीपदी देवयानी माळी, नियोजन समितीच्या सभापतीपदी पंकज बोरोले, तर स्थायी समितीच्या सभापतीपदी नम्रता पाटील यांची निवड करण्यात आली आहे. या निवडीची अधिकृत घोषणा पीठासन अधिकारी भाऊसाहेब थोरात यांनी केली.